हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ मी ना आपली कामवाली बाई याच्यावर बनवणार आहे. खरंच ही आपली कामवाली बाई आणि आपण आपलं किती असं जवळचं नातं होऊन जातं ना. समजा कामवाली बाई एक दिवस जरी नाही आली तरी आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, अरे आज कामवाली आली नाही, कामवाली आली नाही. मग कामवाली मावशी दुसऱ्या दिवशी आली का मग आपण त्याची विचारपूस करतो का मावशी का नाही आल्या. मग ती सांगते की बाबा तब्येत ठीक नव्हती, का मग घरी काम होतं, त्याच्यामुळे मी येऊ शकले नाही. तर असं ही कामवाली बाई म्हणजे आपलं दुसरं तिसरं कोणी नसून असं आपल्या घरातलं माणूस वाटतं आणि आपण तिच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो. तर ती आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण एखादं एक्स्ट्रा काम सांगितलं तरी छान काम करते मन लावून, आणि असं छान आपले एक बॉन्डिंग तयार होतं. तर कसं आहे ना, हा माणूस आहे ना, प्रत्येक माणूस प्रत्येकावर अवलंबून असतो. आता ज्यावेळेस मी जॉब करते, मी जॉब करते म्हणून मी कामवाली मावशी ला ठेवते, कारण कसं माझं काम लवकर आवरणार, मी नसले तरी माझं काम आवरलं जाणार, मी ऑफिसला उशीर होणार नाही मला, याच्यामुळे मी मावशीला कामाला लावते. आणि मावशी काय काम करतात तर मावशीच्या घराचं घर चालायला पाहिजे, मावशीच्या मुलांचं शिक्षण व्हायला पाहिजे, आणि मग त्याच्यामुळे मावशी काम करतात. म्हणजे प्रत्येक प्रत्येकाला प्रत्येकाचं असं अवलंबून असं प्रत्येक माणूस प्रत्येकावर. आणि खरंच ह्या मावशी बायका किती कष्ट करतात आणि किती आपलं प्रत्येक काम व्यवस्थित करतात, प्रत्येक घरातलं काम करतात आणि आपला संसाराचा गाडा ओढतात, मुलांचं शिक्षण करतात आणि घर दार म्हणजे सगळं कसं छान व्यवस्थित करतात. तसंच आपण पण आपला जॉब करतो, म्हणजे काम काम प्रत्येक जण काम करतं, फक्त प्रत्येकाचं काम वेगळं असतं, प्रत्येकाची नोकरी वेगळी असते, प्रत्येकाचं काम करण्याचं. आता कोणी शिक्ष शिक्षित असतो आपण म्हणून आपण ऑफिसमध्ये काम करतो. आता कामवाल्या बायका मावशी थोड्या अशिक्षित असतात, मग त्याच्यामुळे मग त्या साफसफाईचं काम करतात, पण ते पण काम काही कमी नाहीये, ते पण कष्टाचं काम आहे. त्या पैशातून पण ते त्यांचं घर सांभाळतात, त्यांच्या मुलांचं शिक्षण करतात आणि एक स्वाभिमानी जीवन जगतात, एकदम चांगली लाईफ जगतात ते आपण. कारण मावशी काय काय मावशी पण आपल्या मुलांना इंग्लिश मीडियममध्ये शाळेत टाकतात, मुलांना डॉक्टर इंजिनियर करतात. म्हणजे प्रत्येक कोणतीही स्त्री घ्या आणि ते स्त्रीचे प्रत्येकीच्या अपेक्षा, प्रत्येकीचे स्वप्न जवळजवळ सारखेच असतात.
फक्त आता जे ऑफिस लाईफमध्ये थोडं मोठं स्वप्न बघते आणि जे आहे ते थोडे कमी स्वप्न बघतात, पण त्यांना पण वाटत असतं का आम्ही पण आमच्या पण मुलांनी असं शिकावं, आम्ही पण असं प्लॅ म्हणजे प्रत्येकजण काही ना काही उद्देश घेऊनच जन्माला आलेला असतो आणि त्याच्यामुळंच ही धडपड तो करत असतो जगताना. आणि याच्यामध्ये कोणी यशस्वी होतं, कोणी अयशस्वी होतं, पण तरी पण हे स हा हे जीवन काही कोणाचं थांबत नाही, प्रत्येकाचं जीवन हे चालूच राहतं. आणि मी तर खरंच माझ्याकडे कामाला येणाऱ्या मावशींचा खूप आदर करते, कारण खरंच त्या खूप चांगल्या आहे, त्या आहे, आहे म्हणून मी जॉब करू शकते आणि खरंच छान घर सांभाळतात. तर या यांच्यासाठी पण आपण काहीतरी करायला पाहिजे. आपण त्यांना कधी आपण सवासणी जेवू घातली तर त्यांना पण त्यांना ठेवायला पाहिजे. सवासन सवासणी असतील तर मग गोडाधोडाचं खाणं होऊन जातं होतं त्यांचं, आणि त्यांना पण एक आनंद. ओटी भरायची असली तर त्यांची ओटी भरा. आणि असं खरंच ह्या मावशींची मी खरंच खूप आभार मानते. आणि तुम्हाला हा मावशींचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.